सातत्याने सुरू आहे. निश्चितपणे एकदा ना एखाद्या एखाद्या वर्षी दोनशे टनापर्यंत आम्ही पोहोचल्याशिवाय राहणार नाही. मित्र हो, दोनशे टन उत्पादन काढणं फारसं अवघड नाही, सोपं आहे. सहजासहजी ते सुद्धा काढता येईल. फक्त पंचसूत्री लक्षात घेऊन त्यानुसार जर आपण प्रयोग करायला सुरुवात केली तर आपल्याही परिसरामध्ये शंभर टन, सव्वाशे टन, दीडशे टन नव्हे त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन घेता येईल अशी आपल्या परिसरामध्ये सुद्धा परिस्थिती आहे. मित्र हो, एकच गोष्ट फक्त सांगेन, कौतुकाची गोष्ट आहे. मगाशी सांगितलं तसं बरेचसे सन्मान आणि पुरस्कार मला मिळाले. साधारणतः अडुसष्ट सत्तर पुरस्कार आतापर्यंत मिळाले. महाराष्ट्र शासनाचा सर्वात मोठा पुरस्कार तो म्हणजे कृषीरत्न, तो देखील दोन हजार अठरा एकोणीसचा मला मिळाला. बाकीचे खूप पुरस्कार आहेत. एकच जाता जाता गोष्ट सांगेन, दोन हजार दहा साली अमेरिकेचे त्या काळाचे राष्ट्राध्यक्ष श्री बराक ओबामा भारत भेटीसाठी आले होते मुंबईमध्ये. त्या मुंबईतल्या सेंट झेवियर्स कॉलेजवरती त्यांची विद्यार्थ्यांच्या बरोबर एक कॉन्फरन्स होती आणि त्याच वेळेला शेती भारत महाराष्ट्रातली शेती कशी आहे याची माहिती देण्यासाठी तिथे काही स्टॉल उभे केले होते आणि महाराष्ट्रातल्या शेतीची माहिती देखील त्यांना त्या काळात द्यायची होती. ऊस पिकाची माहिती देणं अत्यंत आवश्यक त्या काळात वाटलं असेल, जे त्यांनी नियोजन केलं होतं त्यांनी, कारण महाराष्ट्रातलं अत्यंत महत्त्वाचं पीक ऊस आहे. ऊसाची माहिती देण्यासाठी काही शास्त्रज्ञांची निवड झाली होती. कुणीतरी विषय मांडला, एखादा शेतकरी उभा केलं तर जास्त बरं होईल, आणि त्या काळामध्ये माझं नाव निवडलं गेलं. बराक ओबामा ओबामांना ऊसाची माहिती एकरी शंभर टन किंवा जास्त कसं घेता येईल याची तोंड ओळख करून देण्यासाठी माझी निवड झाली.